उठ जोतिबा राया, पहाट कांचन झाली. काकड आरती म्हणजेच भक्तीने भरलेली सकाळ. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुरातील श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर काकड आरतीला विशेष महत्व आहे. काकड आरती ही फक्त आरती नाही, ही आपल्या देवासमोर पहाटेचा प्रथम नमस्कार आहे. काकड आरती म्हणजे हिंदू धर्मात देवाला जागवण्यासाठी किंवा उठवण्यासाठी पहाटेच्या वेळी केलेली आरती होय. पहाटेच्या वेळी देवाच्या मूर्तीला काकड्याने म्हणजेच एक प्रकारच्या ज्योतीने ओवाळले जाते, म्हणून याला काकड आरती म्हणतात. भारतातील अनेक मंदिरामध्ये नित्य नियमाने पहाटे काकड आरती केली जाते. काकड आरतीचा उगम आणि विस्तार कसा झाला हे पुराव्याअभावी सांगता येत नाही, पण आपल्या हिंदू धर्मात काकड आरतीला एक विशेष आणि अढळ स्थान आहे. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावरही नित्यनियमाने काकड आरती केली जाते. मंदिरात पहाटे चार वाजता घंटानादाने मंदिरातील सर्व दरवाजे उघडले जातात. पहाटे पाच ते सहा वाजता श्रींचे मुखमार्जन व पाद्यपूजा, त्यानंतर काकड आरती होते. यावेळी श्रींना आवडणाऱ्या तांदळाची खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर सकाळी आठ ते नऊ या वेळेत महाभिषेक व महाआरती केली जाते. काकड आरतीमध्ये फक्त तुपाची एक आरती म्हणजेच एक ज्योत असते. काकड आरती आणि शेजारतीला मात्र पंचारती नसते. आणि ही आरती म्हणजेच आपल्या रायांच्या चरणी पहाटेचा प्रथम नमस्कार आणि ही साध की देवा, आजचा दिवस तुझ्या कृपेने सुरू होऊ दे.
उठ जोतिबा राया, पहाट कांचन झाली.